नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण पावसाळा स्पेशल मस्त गरमागरम क्रिस्पी ब्रेड पकोडा कसा करायचा ते बघणार आहोत. तर इथे मी छान असे मस्त जसे बाहेर भेटतात ना ठेल्यावरती ब्रेड पकोडा, त्यापेक्षाही भारी केलेले आणि इथं बघू शकता अजिबातही तेलकट झालेले नाहीये, एकदम मस्त असे क्रिस्पी झाले. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. चला अधिक वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करू.
सर्वात आधी आपल्याला 5 ते 6 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे. आपल्याला ब्रेड पकोड्याच्या आतमधलं स्टफिंग तयार करायचे म्हणजे बटाट्याची भाजी. तर यासाठी हे बटाटे असे मॅश करून घ्यायचे. आता बटाट्याच्या भाजीसाठी वाटण तयार करायचे. तर इथं मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 10 हिरवी मिरची आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या अशा क्रश करून घेतल्या. उकडलेला बटाटा छान असा मॅश करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला फोडणी टाकायची. तर इथं मी शेगडीवरती छोटीशी लोखंडी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल, तेलामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं आणि 10-12 कढीपत्त्याची पानं, आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण टाकायचं आणि हे सर्व काही तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आणि पाव चमचा गरम मसाला किंवा अर्धा चमचा गरम मसाला टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तिखटानुसार. आता या वेळेला आपल्याला शेगडी बंद करून टाकायची. तयार झालेली फोडणी मॅश केलेल्या बटाट्यामध्ये टाकायची आणि वरतून चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर हे सर्व टाकल्यानंतर सर्व काही आता मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ आणि बटाटा आहे ना चांगला मिक्स झाला पाहिजे. अशा प्रकारे हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ब्रेड पकोड्याच्या आतमधलं स्टफिंग आपलं इथे तयार झालेलं आहे. इथं मी आता 4 ब्रेड घेतलेले आहे आणि मधोमध आपल्याला ते असे कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर मग याचे त्रिकोणी असे भाग तयार होतात. त्यानंतर तयार केलेली बटाटा भाजी आता आपल्याला ब्रेडला अशा पद्धतीमध्ये लावायची आहे. हाताने किंवा चमच्याने तुम्ही व्यवस्थित अशी लावून घ्यायची. त्यानंतर यावरती दुसरा कट केलेला ब्रेड आपल्याला ठेवायचा आहे अशा प्रकारे आणि हलकासा प्रेस करायचा आहे. बाहेर आलेली भाजी ना आतमध्ये व्यवस्थित लावून घ्यायची. अशा प्रकारे हे सर्व काही ब्रेड सँडविच मी तयार करून घेते. हे भरून घेत असताना बाजूला मी कढईमध्ये तेल पण गरम करत ठेवलं आहे आणि इथे माझे 5 ते 6 ब्रेड सँडविच तयार झालेले. त्याचं आता आपल्याला बाहेरचं कोटिंग बनवायचं आहे. तर इथे मी काचेच्या बाउलमध्ये 2 चमचे बेसन पीठ घेतले, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा बारीक मीठ घेतले चवीनुसार. यामध्ये अर्धा चमचा ओवा आपल्याला असा क्रश करून टाकायचा आहे आणि हे सर्व काही बॅटर आता पाणी टाकून तयार करून घ्यायचे आहे. तर ब्रेडचं कोटिंग असतं ना ते खूप जास्त घट्ट करायचं नाही, त्यामुळे ब्रेड आहे ना नरम होतो. थोडंसं पातळ ठेवायचं आहे अशा प्रकारे, त्यामुळे आपले ब्रेड पकोडे ना क्रिस्पी बनतात आणि खायलाही खूप छान होतात, तेलकटही होत नाही अजिबात. तयार केलेला ब्रेड आता आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आहे. तर ब्रेडला खूप जास्त पीठ अजिबात ठेवायचं नाही, थोडंसं पीठ हाताने काढून घ्यायचं आणि हळूच तेलामध्ये सोडायचा. अशाच प्रकारे आता दुसराही ब्रेड तुम्हाला इथे मी करून दाखवते.
ब्रेडला जास्तीचं पीठ आहे ते व्यवस्थित असं थोडं हाताने काढून घ्यायचं, म्हणजे ब्रेड आहे ना क्रिस्पी बनतो. खूप जास्त पीठ जर ब्रेडला असलं तर तो ब्रेड आहे ना नरम पडतो. अशा प्रकारे आता हे ब्रेड आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच क्रिस्पी तळून घ्यायचे. खूप जास्त हाय फ्लेमवरती तळायचे नाही आणि मंद आचेवरती पण तळायचे नाही. तर मीडियम फ्लेमवरती ब्रेड आहे ना 5-1 मिनटं मस्त तळून घेतल्यानंतर ते छान असे मस्त क्रिस्पी होतात बाहेरून. तर हे बघा अशा प्रकारे झालेले आहे. तर आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि बाकीचे ब्रेड पण आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर इथं तुम्हाला आता सर्व काही रेसिपी समजली असेल आणि खूप साध्या सिंपल पद्धतीमध्ये आपण आज ब्रेड पकोडा बनवला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. आता ह्या ब्रेडसोबत मस्त हिरवीगार तळलेली मिरची आणि चटणी असली तर चटणीसोबतही तुम्ही खाऊ शकता. मधोमध मी तुम्हाला ब्रेड कट करून दाखवते. तर हे बघा एकदम मस्त असे बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे आपले हे ब्रेड पकोडा तयार झाले. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.